पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. जागर लोकशाहीचा अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धांदरफळ खुर्द या शाळेतील विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती केली आहे. मतदान करा, मतदान करा, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो असा संदेश देत या चिमुकल्यांनी मतदारांची जनजागृती केली. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निर्देशानुसार अहमदनगर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी 100% मतदान करावं. त्याचबरोबर मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदारांमध्ये जनजागृती केली गेली आहे. यावेळी गावातून रॅली काढून पथनाट्याचं सादरीकरण केलं गेलं, तर पोस्टरच्या माध्यमातून विशेष जनजागृती केली गेली. यासाठी मुख्याध्यापिका संगीता गीते, अपर्णा एखंडे, शाईन मणियार, BLO ज्योती घोडे आणि शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचं विशेष सहकार्य मिळालं. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.